जय महाराष्ट्र उमरगेकर. तुम्ही आजपर्यंत mobile exchange offer, furniture exchange offer अशा असंख्य ऑफर ऐकला असाल, पण या उमरगा शहरामध्ये आम्ही shreesailanddevelopers प्रथमतः तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत property exchangeoffer. म्हणजे थोडक्यात तुमची जुनी property आम्हाला द्या आणि आमच्याकडून नवीन property तुम्ही घ्या. तर फक्त यामध्ये फक्त तीन अटी असणार आहेत. त्यातली पहिली अट अशी की तुमची प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्र हे क्लिअर असले पाहिजेत. दुसरी अट म्हणजे तुमची property ही उमरगा शहरातच असली पाहिजे. आणि तिसरी अट आणि सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे त्या प्रॉपर्टीची रक्कम किंवा त्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू आम्ही तेथील चालू असलेल्या मार्केट रेटप्रमाणे करणार आणि तुमची ती property आम्ही घेणार आणि आमची नवीन property तुम्हाला देणार. आणि असं संक्षिप्त रूपात किंवा थोडक्यात या ऑफरचं स्वरूप सांगायचं म्हणलं तर एकंदरीत एक उदाहरणास्तव सांगतो की समजा तुमची property एखाद्या XYZ लोकेशनला आहे आणि त्याची किंमत 10 रुपये ठरली आणि आमच्या प्रॉपर्टीची किंमत समजा जर 12 रुपये असेल तर तुम्ही वरले 2 रुपये आम्हाला द्यायचे आणि तुमची property आम्ही घेणार आणि आमची property आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये रजिस्ट्री करून देणार, खरेदी खत करून देणार. तर ही एकदम एकदम चांगली आणि उत्तम ऑफर आणि उमरग्यात पहिल्यांदा काढलेली आम्ही ऑफर आहे. तुम्ही या ऑफरचा 100% लाभ घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि खाली दिलेल्या नंबरवर 100% तुम्ही कॉल करून तुमची property आम्हाला दाखवा आणि आमच्या साईट व्हिजिटसुद्धा तुम्ही करून जावा आणि जो का असेल ते निर्णय घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.